dolly chaiwala कसा बनला भारताचा सुपरस्टार, चला तर आपण जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, व्हायरल रेकॉर्डवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे डॉली चायवाला. मित्रांनो, भारतामध्ये अनेक सुपरस्टार होऊन गेले, पण त्यापैकी एक आता सध्या ट्रेंडमध्ये असलेला डॉली चायवाला हा खूपच चर्चेमध्ये येत आहे. मित्रांनो, भारतामध्येच नाही तर इतर देशामध्ये पण हा डॉली चायवाला खूप फेमस आहे. मित्रांनो, हा फेमस कधी झाला व ह्याची संपूर्ण माहिती काय आहे याबद्दल आपण सविस्तर डिटेल्स घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये एक शंका असेल की आपण कित्येक वेळा व्हायरल होण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असतो, पण आपण का व्हायरल होत नाही, मग हाच का व्हायरल होतोय, यामागे काय कारण आहे, हे आपण सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आजपर्यंत अनेक लोक व्हायरल होण्यासाठी, स्वतःचा चेहरा फेमस होण्यासाठी अनेक कृत्य करत असतात, अनेक टेक्नॉलॉजी वापरत असतात, अनेक कामे करत असतात, पण कदाचित आपण इतका प्रयत्न करून देखील व्हायरल होत नाहीत. या पाठीमागचे अनेक कारणे आहेत, ते आपण जाणून घेतले पाहिजे. फेमस होण्यासाठी काय करावे लागेल, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही अनेक प्रकारचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल आणि तुम्ही देखील फेमस होत नसाल तर तुमच्यासाठी एक युनिक ट्रिक आहे. म्हणजेच तुम्हाला या जगात जे चाललंय त्याच्या आगळे वेगळे तुम्हाला करून दाखवावे लागेल. Unique content, unique style, unique काहीतरी केल्यानंतर तुम्ही व्हायरल होऊ शकता. जग जे करतंय ते जर केलं तर तुम्ही व्हायरल होऊ शकत नाही. दुसऱ्याची कॉपी करू नका, स्वतःचं काहीतरी युनिक कंटेंट करा, नक्कीच तुम्ही व्हायरल होताल. असं नाही की तुम्ही सर्व मेहनत व्हायरल होण्यासाठी लावावी. लोकांनी तुमचा प्रचार करावा, लोकांनी तुमचे व्हिडिओ शेअर करावे आणि लोकांनी तुम्हाला ओळखावे, यासाठी अनेक प्रक्रिया आहेत, त्या केल्या पाहिजेत. तसं तर पाहायला गेलं तर डॉली चायवाला हा काही फेमस होण्यासाठी त्याची स्टाईल करत नव्हता. तो त्याच्या कामात व्यस्त होता. तो त्याचा व्यवसाय करायचा व घराचा उदरनिर्वाह करायचा. मित्रांनो, तसं तर तुमच्या मनामध्ये एक शंका आली असेल की आम्ही व्हायरल होण्यासाठी व्हिडिओज बनवावे की नाही बनवावे. आता पाहायला गेलं तर डॉली चायवाला जसा फेमस झालाय त्याप्रमाणे आपण फेमस होऊ शकत नाही, कारण प्रत्येकाचे कंटेंट वेगवेगळे असतात. आपण त्याची स्टाईल मारली तर आपण फेमस होऊ शकत नाही. तो त्याचे कृत्य करत असताना तो त्याच्याच धुंदीत असायचा आणि कोणीतरी त्याचा व्हिडिओ काढून न्यायचा. लोकाला आगळं वेगळं वाटायचं, त्यामुळे लोकांना काहीतरी युनिक झाल्यासारखं वाटायचं, त्यामुळं लोक शेअर करत गेले व्हिडिओ आणि तो बनला भारताचा सुपरस्टार. मित्रांनो, डॉली चायवाल्याचं नाव काय आहे, डॉली चायवाल्याची संपत्ती काय आहे व संपूर्ण माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेऊन येऊ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.